घरामध्ये काही आहार्य पदार्थ असे असतात की जे औषधांसारखे वापरता येतात. त्यापैकी एक आहे विडंग. याला मराठीत वावडिंग म्हणतात. संस्कृतमध्ये तर याला चित्रतंडुला, अमोघ, कृमिघ्ना, जंतुघ्ना असे खूप सुंदर सुंदर नावं आहे. त्या नावांनीच त्याचं काम लक्षात येतं. जो शरीरातल्या जंतांचा, कृमींचा नाश करतो तो म्हणजे विडंग. विडती भिन्नात कृमीन इति वीडभेदने विडंग, म्हणजे जो कृमींचा पूर्णपणे मुळापासून नाश करतो असा तो विडंग किंवा वावडिंग. आपल्या घरी जे मिऱ्यासारखे दिसणारे काळे दाणे असतात यांना तुम्ही कोणी घरी बघितलेले असतील, जवळच्या मेडिकलमध्ये किंवा किराणा दुकानात हे विकत मिळतात. आणि ज्यांच्या घरात लहान मूल असेल त्यांनी तर हे आवर्जून वापरायलाच हवे. हे जे वावडिंगाचे दाणे असतात हे गुणांनी उष्ण असतात, वात आणि कफदोषाचा नाश करतात. चवीला हे तिखट आणि तुरट चवीचे असतात. पचायला हे अतिशय हलके पण किंचित कोरड्या गुणाचे आणि तीक्ष्ण असतात. याचा संस्कृतमध्ये खूप छान श्लोक आहे. विडंग कटु तीक्ष्ण उष्ण वृक्ष वन्नीकरम लघु शूल आत्मानम उदर श्लेष्म कृमी वात विबंधनुत. तर चला आज ह्या वावडिंगाचे आपण घरात काय काय फायदे करू शकतो हे बघूया. हे वावडिंगाचे दाणे दिसायला इतके छोटेसे असतात पण हे शरीरातल्या एकदम कठीणमधल्या कठीण जंतांना, कृमींना मारतात. याचा कसा वापर करता येऊ शकतो तर लहान मुलांना साधारण 4 ग्रॅम तर मोठ्या माणसांना 8 ग्रॅमपर्यंत एक वन टाईम डोस द्यायचा जर असेल तर तेवढा द्यायचा आणि रात्री एरंडेल तेल प्यायला द्यायचं, म्हणजे जंत मरून सकाळी विष्ठे वाटे ते बाहेर निघतात. किंवा नेहमीच जर वापर करायचा असेल तर पाव चमचा किंवा चिमूटभर चूर्ण सकाळी किंवा सायंकाळी किंवा सकाळी आणि सायंकाळी उपाशी पोटी द्यायचं आणि रात्री अर्धा चमचा एरंडेल तेल किंवा त्रिफळा पावडर द्यायची. याच्यामुळे जंत मरून जातात, विष्ठे वाटे निघून जातात. असा प्रयोग किती दिवस करू शकतो बरं? असा प्रयोग आपण 21 ते 42 दिवस करू शकतो. हा प्रयोग लहान मुलांनाही करता येतो, मोठ्या माणसांनाही करता येतो. मुलं बऱ्याचदा दिसेल त्या वस्तू चाटत असतात किंवा कुठल्याही ठिकाणी लावलेले हात तोंडात घालत असतात, त्यामुळे मुलांना बऱ्याचदा जंत होतात. अशा वेळेस जर मुलांना आपण अगदी वय वर्ष 14 होईपर्यंत वावडिंग टाकून उकळलेलं जर दूध दिलं तर ते दूध पचायला हलकं होतं आणि वावडिंगाचे गुणधर्म त्या दुधात उतरतात आणि त्याद्वारे जंत होण्याची, वारंवार इन्फेक्शन होऊन बॅक्टेरिया वाढण्याची जी बॉडीची कंडिशन झालेली असते ती पण आपली बरी होते.
वावडिंगाचा शिरपाक कसा करावा? शिरपाक म्हणजे अशी मेथड असते की ज्याच्यामध्ये कुठल्याही औषधाचे गुणधर्म आपण दुधामध्ये उतरवतो, जेणेकरून ते दूध देखील औषधी होतं. तर 1 कप आपण पाणी घ्यावं आणि 1 कप गाईचं दूध घ्यावं. त्यामध्ये 4 ते 8 दाणे वावडिंगाचे किंचित ठेचून टाकावे आणि त्यानंतर ते दूध अटेपर्यंत, म्हणजे पाणी निघून गेलं पाहिजे आणि निव्वळ दूध शिल्लक राहिला पाहिजे, इथपर्यंत ते आटवावं. याला म्हणतात वावडिंगाचा शिरपाक. हा शिरपाक सर्व लहान मुलांना अगदी आरामात चालतो. हा पोटदुखीसाठी, मळमळीसाठी, अम्लपित्तासाठी, त्वचाच्या रोगांवर देखील उपयुक्त आहे. जर लहान मुलं हळद घेत असेल किंवा मोठ्या माणसांना त्वचेच्या विकारासाठी वापरायचं असेल तर वावडिंगासोबत तुम्ही हळद देखील यामध्ये वापरू शकता. यामध्ये तुम्ही दूध उकळताना मंद गॅसवर ठेवावं एवढीच काळजी घ्यावी. याशिवाय विडंगाचा एक खूप छान वापर असा आहे तो त्वचेच्या रोगांसाठी, विशेष करून ज्यांना दीर्घकाळ त्वचेचे आजार आहेत तर किंवा ऋतू बदलल्यानंतर ज्यांना scabij, eczema, खाज येणं, खरूज येणं असे जर त्रास होतात त्यांनी वावडिंगाचं चूर्ण पाव चमचा पोटात रोज घ्यायला काहीच हरकत नाही. विशेष याच्यासोबत तुम्ही हळद, आवळा याच्यासारखे चूर्ण किंवा कडुनिंबाचं चूर्ण हे देखील घेऊ शकता, ज्याने त्वचारोग बरा व्हायला मदत होते. किंवा त्वचेला जे उटणं वापरतात त्यामध्ये देखील हळद, कडुनिंब, वावडिंगाचं पावडर वापरू शकतात, ज्याने त्वचारोग बरी व्हायला मदत होते. याशिवाय ह्या वावडिंगाचा एक खूप छान वापर असा आहे की ज्यांना वारंवार गॅसेस होतात, मळमळ होते, पोट दुखतं, ज्या विशेष करून लहान मुलांना बाहेरचं काही खाण्यात आलं किंवा मैदायुक्त पदार्थ खाल्ले गेले आणि गॅसेस झाले किंवा पोट साफ होत नसेल, अशा वेळेस विडंगाचं चूर्ण जर दिलं मधासोबत किंवा गुळासोबत, किंवा जर खूप पोट दुखत असेल तर चिमूटभर हिंग आणि 4 ते 5 विडंगाच्या दाण्यांचं चूर्ण असं जर चाटायला दिलं, सोबत त्यावर जर जिऱ्याचा काढा दिला तर पोट दुखणं अगदी 5 ते 10 मिनिटात कमी होतं. इन्फेक्शन असेल, जंत असेल तर तेही कमी होतात. म्हणून आयुर्वेदाच्या अनेक औषधांमध्ये जसं संशमनी वटी आहे, संजीवनी वटी आहे, जे पोटाचं इन्फेक्शन बरं करतात त्यांच्यामध्ये विडंग हे महत्त्वाचा घटक आहे. या वावडिंगाचा उपयोग डोकेदुखीसाठी सुद्धा होतो. म्हणून जे डोकेदुखी कमी करणारे नस्यासाठी जे तेल आयुर्वेदात वापरतात त्यामध्ये विडंग हा महत्त्वाचा घटक आहे. जर तुमच्या घरी विडंगाचं चूर्ण असेल आणि अतिशय डोकं दुखत असेल तर याचा कोमट पाण्यामध्ये सुंठासोबत जर कपाळाला लेप केला गेला तर डोकेदुखी कमी व्हायला खूप लवकर मदत होते. ज्यांना वारंवार अम्लपित्त होतं ते विडंग घेऊ शकता का? हो, तर अम्लपित्ताच्या औषधांमध्ये विडंग हा खूप चांगला आणि महत्त्वाचा घटक आहे. वावडिंग, आवळा, गोखरू, ज्येष्ठमध हे जेवणाआधी जर घेतले गेले तर अम्लपित्ताचा विकार बरा व्हायला मदत होते. आज आधुनिक संशोधनामध्ये हे सिद्ध झालेलं आहे की एच पायलोराय सारखे जे बॅक्टेरिया असतात ते बरं व्हायला देखील वावडिंगाचा खूप जास्त फायदा होतो. म्हणून ज्यांना पोटांचा आजार आहे किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी देखील वावडिंगाचं सेवन करायला काहीच हरकत नाही. अँटीलिपिड मेडिसिनमध्ये वावडिंगाचा आज वापर केला जातो. हे वावडिंग आपल्याला बाजारात फार काही महाग मिळत नाही, बस फक्त एवढं आहे की आपल्याला त्याचे गुणधर्मच माहिती नसतात. आणि जर तुमच्या घरात लहान मूल असेल तर त्यांना वावडिंगाचा जरूर वापर करायला हवा. आता याच्याशिवाय वावडिंग रसायन आहे, म्हणजेच तुमच्या शरीरातल्या पेशींची नवनिर्मिती करायला वावडिंगाचा खूप फायदा होतो. ज्यांना वारंवार पोटाचे आजार आहे, जीर्ण त्वचा रोग आहे, मूळव्याध आहे, अशा लोकांनी कुठलंही पंचकर्म करून किंवा शरीराची शुद्धी करून किंवा वैद्यकीय सल्ला घेऊन वावडिंगाचा जर रसायन म्हणून वापर केला, म्हणजे दररोज उपाशीपोटी वावडिंगाचं चूर्ण किंवा क्षीरपाक म्हणजे दुधामध्ये उकळून घेणं या स्वरूपात जर घेतलं आणि पथ्याचा आहार जसं मुगाचं वरण आहे, साध्या फळभाज्या आहे, जास्त तिखट आहार टाळणं, तर त्यांच्यामध्ये त्वचा रोग विलक्षणरित्या बरं व्हायला मदत होते. फक्त किती प्रमाणात आणि किती दिवस घ्यायचं याच्यासाठी मात्र प्रकृतीनुसार नाडी तपासून तुम्ही वैद्याचा सल्ला घेऊन वावडिंग घेऊ शकता. जर तुम्हाला तसंच घ्यायचं असेल तर जास्तीत जास्त 21 दिवस घ्यायला हवं आणि 7 दिवसांचं अंतर देऊन पुन्हा 21 दिवस घेऊ शकतात. आता वावडिंगाचं सेवन कोणी नित्य करू नये. तर वावडिंगाचा एक गुणधर्म असा आहे की ते कॉन्ट्रासेप्टिव्ह म्हणून वापरता येतात, जे ते पुरुषांच्या स्पर्म काउंट काही प्रमाणामध्ये कमी करतात. म्हणून ज्यांना इन्फर्टिलिटीसाठी जे प्रयत्न करत आहे तर त्यांनी मात्र वावडिंगाचा वापर नाही केला पाहिजे. वावडिंग उष्ण असल्यामुळे प्रेग्नंट लेडीज देखील वावडिंग सेवन करू शकत नाही. बाकी लहानांपासून वृद्धांपर्यंत ज्यांना पोटाचा त्रास आहे, गॅसेस आहे, मळमळ आहे आणि मेन म्हणजे त्वचारोग किंवा जंत आहे त्यांनी वावडिंगाचा वापर जरूर करायला हवा. अशी ही सहज मिळणारी, सहज उपलब्ध असणारी औषधी वनस्पती आपण ती जरूर वापरून बघावी आणि ज्यांच्या घरात लहान बालक आहे त्यांनी तर अगदी नित्यनियमाने वापरावीच, त्याचा फायदा होणारच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.